रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता माळेवाडा वेस येथे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमामध्ये अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम काका जगताप यांच्या अध्यक्षतेखाली व महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री जयशंकर डांगे साहेब यांच्या व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सदर कार्यक्रमास नगर शहरातील सर्व तमाम नागरिकांनी, बंधू भगिनींनी यावं अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांना विनंती करत आहे. आता या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सदर पुतळ्याचं टेंडर सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. नगर शहरातील श्री राहुल बुरुडे यांना त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. पुण्यामध्ये पुतळे सुद्धा जवळजवळ तयार झालेले आहेत. तर त्या पुतळ्याची चबुतऱ्याची उंची ही बारा फूट आहे आणि त्यानंतर त्याच्यावर हा सोळा फूट हा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. त्यानंतर व्ही आकारामध्ये त्या ठिकाणी त्याची डिझाईन तयार झालेली आहे आणि व्ही आकारामध्ये त्याचं सर्व डिझाईन तयार करून मागे त्याच्या बॅकसाईडला एक पूर्ण वॉल तयार केले जाणार आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीची तयारी हो तयारी केलेली आहे आणि निश्चितच आपणाला सुद्धा ती डिझाईन आवडेल. मी ती सुद्धा डिझाईन आपल्याला या ठिकाणी लवकर पाठवतो.